माझे मतं थोडीशी परखड आहेत, कदाचित काही लोकांना आवडतील, काही लोकांना आवडणार नाही, पण ती मतं आहेत ती बदलणार नाही, कारण ती विचारांनी घेतलेली आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, संविधानाचा दिवस आहे. संविधान हे सगळ्यापेक्षा, धर्मापेक्षा, जातीपेक्षा मोठं आहे. आणि ज्या देशामध्ये धर्म मोठा झाला त्या देशामध्ये नेहमी संविधानाचं खच्चीकरण झालं. भारत आणि पाकिस्तानाच्या तुलनेमध्ये भारत आज श्रेष्ठ आहे, कारण पाकिस्तान सारखा तेवढा कट्टरवाद इथे आपल्या इथे नाही. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, जर हा कट्टरवाद जर वाढत गेला तर संविधानाचं खच्चीकरण होणार. आपण दुसऱ्या देशांची जर तुलना केली, चीनशी तुलना केली, तर चीन हा भारतापेक्षा कितीतरी पटीने मोठा होत चाललाय. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण आपल्या मुख्य प्रश्नांवरती, मुख्य गोष्टींवरती ध्यान केंद्रित केलं पाहिजे. आपल्या ज्या गोष्टींमुळे आपलं मन विचलित होतं आणि मुख्य कार्यापासून आपण बाजूला जातो, त्या गोष्टी या समाजाच्या दृष्टीने व्हायला नको.